आली किंवा निकाली झाली असेल तर रेकॉर्ड रूम मधून येतात आणि पुन्हा जिथं आपण अर्ज दिलेला होता तिथले जे नक्कल विभागाचे क्लर्क आहेत त्यांच्याजवळ ते मूळ कागदपत्र येत असतात. त्यानंतर तुम्हाला फी भरायचं असते, कारण जेवढे कागदपत्र आहेत त्या हिशोबाने तुम्हाला फी भरावी लागते. जर तुम्ही साधारणचा अर्ज दिला असेल, साधारण म्हणजे मगाशी मी तुम्हाला सांगितलं 5 रुपये तिकीट लावून तुम्हाला 3 दिवसानंतर दिलं तरी चालत असेल, तर अशा अर्जामध्ये तुम्ही 4 रुपये प्रमाणे म्हणजे पानाला 4 रुपये प्रमाणे तुम्हाला पैसे भरावे लागतात. मग तुमचे जेवढे पेजेस असतील तेवढे 4 रुपये प्रमाणे तुम्ही त्याची फी भरणं आवश्यक आहे. नकलेला तुम्ही जी फी भरता त्याची पावती देखील त्या नकलेच्या वरती लावलेली असते. आणि जर तुम्हाला अर्जंटमध्ये नक्कल काढायची असेल तर एका पानाला 7 रुपये प्रमाणे तुम्हाला ती फी भरावी लागते. मग जेवढे पेजेस असतील तेवढ्या पेजेसला तुम्ही 7 रुपये प्रमाणे ती फी भरायची असते. पैसे भरून झाल्यानंतर ते जे क्लर्क आहेत ते क्लर्क त्या ओरिजिनल फाईलच्या झेरॉक्स काढतात. झेरॉक्स काढून त्यावर शिक्का वगैरे सगळं रेडी करून देतात आणि रेडी करून झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा बोलवून घेतात आणि बोलवल्यानंतर तुम्हाला तिथं जे एक रजिस्टर असतं नक्कल.